नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माणूस कधी कधी हिंस्र प्राण्यासारखा वागतो तर कधी त्याच्या हृदयातील आत्मीयता मरण पावते, तेव्हाच तो इतका क्रूर आणि निष्ठुर बनतो. बेंगळुरूमधून देखील अशीच एक क्रूर घटना समोर आली आहे. एका महिलेचे सुमारे तीस ते बत्तीस तुकडे करून ते फ्रीजमध्ये ठेवण्यात आले. बेंगळुरूच्या व्हॅली कावल परिसरात तीन मजली इमारत, वार शनिवार सकाळ सकाळी इमारती शेजारील लोकांना येणारी दुर्गंधी सहन होईना. या शेजारच्या लोकांनी इमारतीचे मालक जयराम यांना गाठले आणि इमारतीच्या पहिल्याच मजल्यावर राहणाऱ्या महालक्ष्मीच्या रूममधून भयानक दुर्गंधी येत होती. मालक जयराम यांनी बंद दरवाजा तोडला तेव्हा आतमध्ये नरक दुर्गंधी येऊ लागली. घरातील संपूर्ण फरशीवर गोठलेले रक्त, सगळीकडे पडलेले बारीक हाडामासाचे तुकडे. त्यामुळे जागा मालकाने लगेच पोलिसांना खबर दिली. काही वेळातच पोलीस आले. घरातील फ्रीजमधील दुर्गंधी येत असल्याने पोलिसांनी प्रथम फ्रीज उघडला तर वरच्या कप्प्यामध्ये महालक्ष्मीचे पाय दिसले, तर मधल्या कप्प्यात शरीराचे इतर तुकडे दिसून आले, तर खालच्या कप्प्यात त्या महालक्ष्मीचे मुंडके दिसले. हे दृश्य पाहताच पोलिसांना जागीच घाम आला. बाकीचे लोक तर निघूनच गेले. या घटनास्थळी सुरुवातीला काय करावं हे पोलिसांना समजलं देखील नाही, कारण फ्रीजमध्ये एका महिलेचे सुमारे तीस ते बत्तीस तुकडे काढण्यात आले. हे तुकडे कसे जोडायचे, कोणता तुकडा कुठे आहे हे पोलिसांना समजले नाही. हे बघून पोलिसांची देखील बुद्धी काम करेना. अखेर पोलिसांनी फॉरेन्सिक टीमला पाचारण केलं. पोलिसांनी पंचनामा करून तपास कामाला सुरुवात केली असता या महिलेचे नाव महालक्ष्मी दास असं समोर आलं. तर ही महिला विवाहित असून ती मूळची झारखंडमधली आहे. तिला एक मुलगी देखील आहे. तिचा पती हेमंत दास आणि मुलगी हे गावाकडेच राहतात. महालक्ष्मी आणि पती हेमंत दास या दोघांचं पटलं नसल्याने महालक्ष्मी नवऱ्याला सोडून बेंगळुरूमध्ये एकटीच राहायला आली. ती बेंगळुरूमधील एका मोठ्या मॉलमध्ये कामाला होती. ती याच मॉल परिसरातील एका इमारतीमध्ये राहू लागली. मात्र महालक्ष्मीला घेऊन जायला आणि सोडायला एक व्यक्ती येत होती अशी माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली आहे. त्यामुळे त्या व्यक्तीवरच पोलिसांचा संशय आहे. या खुनाची घटना सुरुवातीला तरी अज्ञात व्यक्तीने केल्याचं समोर आलंय. अजून तरी पोलिसांना या घटनेचा कोणताही पुरावा हाती लागला नसला तरी लवकरच या गुन्ह्यातील आरोपी पकडून खुनाचं नेमकं कारण समोर येईल असं पोलिसांनी विश्वास व्यक्त केलाय. मात्र या घटनेतील क्रूरता आणि निष्ठुरता बघून माणुसकी माणुसकीचा मृत्यू पावला काय असं जाणवत आहे.